ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. माळी समाजातील अंधभक्त गणेशजीचे प्रेमी उघडा डोळे पहा तपासून आपला मेंदू ठिकाणावर ठेवून सद्विवेक बुद्धीचा वापर करून वरील व्हिडिओ पूर्णपणे पाहून स्वतःच आत्मचिंतन करून आपला मेंदू ब्राह्मणी व्यवस्थेला गहाण ठेवून जगण्यापेक्षा माळी समाज बांधव यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण केलेलं बरं. आणि जे माळी समाज बांधव गणेश मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक, जिम्मेदार साथी आहे, त्या सर्व माळी समाज बांधवांनी टि टिळकांनी गणपती बसविला तर तो आमचा धार्मिक आदर्श मुद्दा ठरला. आणि महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांनी स्वतः अपमान सहन करून हजारो वर्षांपासून शिक्षण घेण्याची बंदी होती. मनुवादी व्यवस्थेला व्यवस्थेच्या विरोधात जाणू जाऊन बंड करून बहुजन समाजाला शिक्षण दिले. बहुजन समाज शिक्षण घेऊ नये म्हणून टिळकांनी गणपती बाप्पा बहुजन समाजाच्या डोक्यात शिरवून बहुजनांचे आदर्श टिळक झाले. आणि ज्यांनी शिवजयंती देशामध्ये पहिल्यांदा साजरी केली ते आमच्यातून दूर लोटले गेले. म्हणून गणपती भक्त माळी समाज बांधव यांना टिळक आदर्श म्हणून स्वीकारतो. आणि अंधकारातून प्रकाशाकडे वाटचाल दाखविणारे फुले माळी समाज बांधव यांनी इतिहासातून स्वतः बाद केले. म्हणून माळी समाज बांधव टिळकांनी गणपती बसविण्याचे मार्ग दाखविला, तो आम्ही नतमस्तक होऊन डोळसपणे स्वीकारलं. या चुकीच्या विचाराने आम्ही महात्मा ज्योतिराव फुले, गोविंदराव फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. परंतु फुले यांनी दाखविलेला सत्याचा मार्ग सोडून आम्ही स्वतः टिळकांनी दाखविलेल्या गणपती बसविण्यात मान्यता मानली. आणि फुले यांनी अंधारातून प्रकाशाकडे मार्ग दाखविला, तो आम्ही सोडून टिळकांनी प्रकाशाकडे अंधाराकडे नेणारा मार्ग म्हणजेच गणपती महोत्सव हा मार्ग माळी समाज बांधव यांनी स्वतः स्वीकारला. आणि प्रगतीकडे जाणारा माळी समाज बांधव हा टिळकांच्या गणपती स्थापनेमुळे अधोगतीकडे गेला. इथे टिळकांचा विजय झाला आणि महात्मा ज्योतिराव, गोविंदराव फुले आणि सावित्रीमाई यांच्या विचारांचा, कार्याचा प्रभाव पत्करावा लागला. टिळक हे गणपती बाप्पा भक्तचे आदर्श ठरले. म्हणून महात्मा ज्योतिराव, गोविंदराव फुले हे माळी समाजाचे आदर्शरूप ठरत आहेत, आदर्शरूप ठरत नाहीत. हे आमचं दुर्दैव आहे. माळी समाज ज्योती सावित्रीमाई यांना आदर्श मानत नाहीत तर शाहू, आंबेडकर, कांशीराम यांना काय आदर्श मानणार नाही? पुन्हा मानणारा पुन्हा आम्हा तुम्हाला कशा प्रकारचं समजवायचा हे कळत नाही. आपला बाप बंड पुकारणारा होता तर आम्ही माळी समाज बांधव शंड करणारे झालो, यावर चिंतन करण्याची वेळ आली आहे. फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध खचले, एवढे अनर्थ एका अविद्येनं केलं. याचा अर्थ माळी समाज बांधव यांना समाज समजला नाही.
समजला असेल तर आम्हाला तो अंमलात आणायचा नाही, कारण टिळकांचा गणपतीचा आदर्श आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, ज्या समाजाचे नेतृत्व गुलाम तो गुलाम. त्यानंतर माननीय कांशीराम साहेब म्हणतात, जिस बाप के बेटे लायक होते हैं उस बाप की इज्जत होती है और जिस बाप के बेटे नालायक होते हैं उस बाप की इज्जत नहीं होती है. फुले के बेटे नालायक होने से उसकी इज्जत नहीं होती. हमारे घर में गणपति बप्पा पहुंचने वाले टिळक की हम माली इज्जत करते हैं तो हम सत्ता में कैसे पहुंचेंगे? ये है असली खेल. माली समाज बांधव के दिमाग में नहीं आएगा. उसके लिए टिळक ने दिखाया मार्ग. गणपती बसविण्याची मार्ग सोडून फुलेंनी दाखविलेला सत्याचा मार्ग स्वीकारा तर येणाऱ्या काळात माळी समाज बांधव क्रांती घडवू शकते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन्न अज्ञातांनी महार समाजाला सांगितलं की आपल्या घरातील धार्मिक गुलामीतून मुक्त होऊन बौद्ध धर्म स्वीकाराला स्वीकारला शिवाय आपली प्रगती होत नाही. अज्ञानी समाजानं विज्ञानवादी बौद्ध धर्म स्वीकारला आणि प्रगती झाली. माळी समाज बांधव यांनी टिळकांनी दाखविलेला गणपती बाप्पा बसवणे सोडून दिले आणि ज्योती सावित्रीबाई फुले यांनी दिलेला सा सार्वजनिक सत्यधर्म हा मार्ग माळी समाज बांधव यांनी स्वीकारला. क्रांती घडल्याशिवाय राहणार नाहीत. माळी समाज बांधव महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांनी दाखविलेल्या मार्गाने चालले तर भारत देशामध्ये क्रांती घडू शकते. अशोक बबन, चंद्रपूर.